काय आवली चालू.
कोणाची कन्या किती? कन्या कोणाची?
ही कन्या यांची ना.
तुम्ही राहिले कुठे?
इथं.
हे घर आपलं आहे. मग हे कुठं घडलं कुठं?
पहिले इथं राहायचं नाही का? हा, माहिती आहे. इथं राहायचं.
नाही नाही, मग आता हे घडलं कुठं? साप कुठं चावला कुठे याला?
इथं घरात आतमध्ये.
आतमध्ये आलं साप?
हा.
काय होतं, नाग होता का काय होतं?
नाग. नाग होता. मारलं होतं. मारलं.
किती वयाची मुलगी? वय किती मुलीचं?
4 वर्ष.
काय घडलं काय पण? म्हणजे ज्या वेळेला चावला त्याच्यानंतर लगेच तुम्ही घेऊन गेले का हॉस्पिटलला?
लाईट आहे, लाईट.
ये खुर्ची नका म्हणू, खाली बसू. ये पुढं.
येत
बरं का?
मंडळी.
बसायला नाही तर तुम्ही दोघं या. खुर्ची खुर्ची नको.
बस आहे काय?
बसाय नको, बसाय नको, बसाय का? तुझी मंडळी.
घरी उठून पाहिजे. उठ जरा. स्टूल होता नाही.
यांचं गाव कुठलं?
आवरतो.
ते माहेरीच असतात का?
हो.
त्यांना किती मुलं आहेत?
एकच होती.
किती वर्षाची?
4 वर्षाची.
काय नाव तिचं?
अपेक्षा.
पूर्ण नाव?
म्हणजे इकडं आम्ही अपेक्षा बोलायचो, तिकडं तिचं नाव तो आफरूस आमिर शेख.
काय झालं होतं नेमकं?
इथं बाळ झोपलं होतं आणि साप चावल्यानं.
किती वाजता?
12:30 वाजता.
कळलं कसं मग?
ती कुणकुणली ना जरा, तेव्हा मग तिने हिने ओढून घेतलं जवळ. बाबा शेजारी झोपले होते, तर त्यांना चावू लागले. ते डोळे उघडून बघितले तर उशालाच होता सर्प. मग हे मोठ्याने ओरडले, बाळाला घेऊन खाली सर. आणि मग ती इकडं म्हणजे झोपेत होती ना, ती घाबरल्यामुळं मग बाळाला घेऊन इकडं सरली आणि मग सर्प तिकडे गेला. मग त्या खायच्या कपाटाखाली जाऊन बसला.
तुला मारलं का?
हो, मारलं.
म्हणजे अपेक्षाचं वय 4 वर्षाचं.
हो.
ही घटना दुपारची आहे, 12 वाजता.
रात्री.
संध्याकाळी.
रात्री?
हो.
अच्छा. मग तुम्ही
झोपेत
झोपेत.
बाळा शेजारीच होत्या.
झोपेत चावलं.
मग सापाने डायरेक्ट आतमध्ये आल्यानंतर दंश केला त्या मुलीला आपल्या.
हो.
मग तुम्हाला कळल्यानंतर काय केलं इथून?
आम्ही लगेच गेलो गाडी करून ओतूरला.
ओतूरला पाऊस होता त्या दिवशी का?
हो, भरपूर पाऊस होता. आमचे 10 मिनिटं इथंच गेले.
बरं.
गाडी बघता ड्रायव्हरला उठवलं, इथून वरती जायचं गाळातून, म्हणजे 10 मिनिटं आमचे इथं गेले. गाडीपर्यंत गेलो ना, तेव्हा बाळाला उलटी झाली तिथं. तरी रस्ता खराब असल्यामुळं आम्ही लवकर पोचलो नाही तिथं. आणि मग पिंपळगाव फाट्यापासून इतक्या स्पीडने गेलो ना, तर 1 वाजून 20 मिनिटांनी आम्ही तिथं पोचलो होतो दवाखान्यात. पण तिथं कोणी दरवाजा नाही उघडला.
कुठल्या हॉस्पिटलला गेले?
ओतूर.
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यामध्ये?
हो, ओतूरच्या सरकारीमध्ये.
सरकारी दवाखाना बंद होता?
हो, बंद होता. मग आम्ही इतके दरवाजे वाजवले खूप. माझी मुलगी या बोळाने पळ, त्या बोळाने पळ. आणि मग त्या साईडने फक्त एक नर्स होती आणि शिपाई होता.
बरं, मग ते काय बोलले?
त्यांनी दरवाजे.